Yavatmal मध्ये मराठा सर्वेक्षण करण्यासाठी गेलेल्या दोन प्रगणकांना शिवीगाळ करत मारहाण केल्याचा प्रकार घडलाय. शिक्षक संदीप पत्रे आणि अमोल बाबरे यांच्यासोबत हा प्रकार घडलाय. Yavatmal शहराच्या जिजाऊनगर परिसरामध्ये हे दोघे शिक्षक सर्वेक्षण करण्यासाठी गेले होते आणि मारहाणीच्या घटनेनंतर पोलीस तक्रार करण्यात आली आहे. त्याचबरोबर सर्वेक्षण करणाऱ्या प्रगणकांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी आता होत आहे.
वार्ड क्रमांक 5 मध्ये आम्ही मराठा सर्वेक्षणासाठी गेलो होतो. गेलो असताना एक आशिष सावळकर आहे का सावरकर आहे, त्याच्या घरी गेलो असताना त्याला नाव विचारलं. नाव विचारल्यावर त्यानं बाहेर येऊन आम्हाला अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केली आणि मी त्यांना म्हटलं की बा माहिती नाही देत तर नको देऊ. तर बाहेर निघालो. निघत असताना आम्ही दोघं असल्यामुळे त्याने मारहाण केली आणि गफलतीत मारहाण झाल्यामुळे आम्ही स्वतःला प्रोटेक्ट केलं आणि प्रोटेक्ट केल्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबाकडे आलो. तहसीलदार साहेबाच्या सांगितल्या नियमाप्रमाणे आम्ही इथं पोलीस कंप्लेंट देण्यासाठी आलेलो आहोत.